साधारण चौदा तारखेच्या रात्री आम्हाला दादांनी जिम्मेदारी दिली की तुम्हाला विजयराजेच्या नेतृत्वाखाली तुम्हाला बीडमध्ये सांभाळायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित घडी बसली, बावन्न उमेदवार उभा करण्यात आम्हाला यश आलं आणि एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार उभा केला. त्या घडामोडीत मी होतो, काही एकमेकाचे हे झालं नाही, त्यांना ज्या जागा अपेक्षित होत्या योगेश भाईंना ते त्यांना भेटल्या नाहीत. त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की आपले जर पाहिजे तेवढ्या जागा भेटत नसतील तर मग आपण कशाला राहायचं. शेवटची बैठक मीच केली त्यांच्यासोबत की कुठंतरी कॉम्प्रोमाइज करा, आपले जुने नगरसेवक आहेत, पंधरा सोळा नगरसेवक होते, त्यांना कंटिन्यू करा, बाकी तुमच्या मनावर करा. हे सगळ्याचंच म्हणणं होतं की सगळेच तयारी होती, पण त्यांना ते आवडलं नाही की सगळेच माझ्या मनावर द्या, असं त्यांचा एक जो बोलण्याचा रोख होता, त्याच्यामुळे कदाचित या सगळ्या गोष्टी झाल्या असाव्यात. होती सर, पण जर प्रेमलताताई पारवेचा विचार केला तर एक अधिकारी आहेत, रिटायर झालेले आहेत आणि सुशिक्षित आहेत. ठीक आहे, आता काही गोष्टी काही प्रश्न मीडियासमोर कधी बोललेले नाहीत, मीडियासमोर आले अचानक माणूस भांबावरून जातो किंवा त्यांना सवय नाही मीडियासमोर बोलायची. काही गोष्टी चुकल्या असतील बोलत बोलत, पण एक सुशिक्षित चेहरा तर आम्ही नक्कीच दिला आहे.
पाचशे रुपयाची लाच घेताना वगैरे पकडले असा आरोप.
हा तो आरोप होता, तो कितपत खरं आहे मी काय एवढ्या बॅगमध्ये गेलेलो नाही किंवा त्याच्यानंतर त्याच्यावरती केस चालली असेल, त्यात कोर्टात काय झालं हे आपण पुराव्यानिशी लवकरच समोर मांडू लोकांच्या.
अं, एक निवडणूक सुद्धा रद्द झाली प्रभाग क्रमांक तीनची, काय?
हा, ते महाराष्ट्राचीच रद्द झाली. महाराष्ट्रामध्ये जिथं कोर्टाने पंचवीस तारखेच्या नंतर निकाल दिले, जे लोकांचे कोर्टात आक्षेप होते आणि पंचवीसच्या नंतर कोर्टाचे निकाल आले, त्या लोकांना पुढे संधी नाही भेटली, फॉर्म विड्रॉलला म्हणा किंवा प्रचारला कमी दिवस भेटले, त्याच्यामुळे ती निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातल्या सर्व निवडणूक त्या रद्द केल्यात.
मला बीड नगर परिषदचा जो काही प्रचार आहे हा अंतिम टप्प्यात आहे, उद्यापर्यंत प्रचार आहे आणि एकूण बीडचं जे वातावरण आहे ते आता आपण पाहतोय की जी काही अटीतटीची लढत आहे आणि विशेषतः जे काही बीड अ, जिल्ह्यातील सहा नगरपालिकेच्या निवडणूक होत्या त्यात सर्वात जास्त जर लक्ष असेल तर हे बीड नगरपालिकेकडे आहे. अ, घडीकून ज्यांनी काही ही मॅनेजमेंट पाहिली आणि ज्यांच्यावर जबाबदारी सोपवली अ, त्यातील एक जे आहेत अ, युवक जिल्हाध्यक्ष बळीराम गवते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकं कसं वातावरण प्र- प्रतिसाद आहे आणि दादांचं जे काही विकासाचं व्हिजन आहे हे कसे त्यांच्याकडून आपण चर्चा करू. मला वाटतंय अंतिम टप्प्यात प्रचार आहे, तुम्ही कमी वेळेत घडी बसवली, काय परिस्थिती?
हो सर, साधारण चौदा तारखेच्या रात्री आम्हाला दादांनी जिम्मेदारी दिली की तुम्हाला विजयराजेच्या नेतृत्वाखाली तुम्हाला बीडमध्ये सांभाळायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित घडी बसली, बावन्न उमेदवार उभा करण्यात आम्हाला यश आलं आणि एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार उभा केला. कमी वेळात हे सगळ्या गोष्टी अशक्य वाटत होत्या पण ते शक्य झाल्या आणि आमचे सर्व उमेदवार हे चांगली ताकदीचे भेटले आणि अनुभवी भेटले.
तुमच्या अं, म्हणजे मला वाटतं तुम्ही जे काही अं, तिकीट वाटप होते ए बी फॉर्म वगैरे आणि अचानक योगेश क्षीरसागर बाहेर पडले, नेमकं काय सांगताय आणि काय झालं?
ते सगळ्या घडामोडीत मी होतो, काही एकमेकाचे हे झालं नाही, त्यांना ज्या जागा अपेक्षित होत्या योगेश भाईंना ते त्यांना भेटल्या नाहीत, त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की आपले जर पाहिजे तेवढ्या जागा भेटत नसतील तर मग आपण कशाला राहायचं. शेवटची बैठक मीच केली त्यांच्यासोबत की कुठंतरी कॉम्प्रोमाइज करा, आपले जुने नगरसेवक आहेत, पंधरा सोळा नगरसेवक होते, त्यांना कंटिन्यू करा, बाकी तुमच्या मनावर करा. हे सगळ्याचंच म्हणणं होतं, ते सगळेच तयारी होती, पण त्यांना ते आवडलं नाही की सगळेच माझ्या मनावर द्या, असं त्यांचा एक जो बोलण्याचा रोख होता, त्याच्यामुळे कदाचित या सगळ्या गोष्टी झाल्या असाव्यात.
बरं, आपण ज्यावेळेस नगराध्यक्ष निवड लढतोय तर तो चांगला असणं अपेक्षित आहे, परंतु तुम्ही जो निवडलेला नगराध्यक्ष ह्याच्यावर खूप टीका होती नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार,
टीका होती सर, पण जर प्रेमलताताई पारवेचा विचार केला तर एक अधिकारी आहेत, रिटायर झालेले आहेत आणि सुशिक्षित आहेत. टीका आता काही गोष्टी, काही प्रश्न मीडियासमोर कधी बोललेले नाहीत. मीडियासमोर आले अचानक माणूस भांबावरून जातो किंवा त्यांना सवय नाही मीडियासमोर बोलायची. काही गोष्टी चुकल्या असतील बोलत बोलत, पण एक सुशिक्षित चेहरा तर आम्ही नक्कीच दिला आहे.
पाचशे रुपयाची लाच घेताना वगैरे पकडले असा आरोप.
हा तो आरोप होता, तो कितपत खरं आहे मी काय एवढ्या बॅगमध्ये गेलेलो नाही किंवा त्याच्यानंतर त्याच्यावरती केस चालली असेल, त्यात कोर्टात काय झालं हे आपण पुराव्यानिशी लवकरच समोर मांडू लोकांच्या.
एक निवडणूक सुद्धा रद्द झाली प्रभाग क्रमांक तीनची, काय
हा ते महाराष्ट्राचीच रद्द झाली. महाराष्ट्रामध्ये जिथं कोर्टाने पंचवीस तारखेच्या नंतर निकाल दिले, जे लोकांचे कोर्टात आक्षेप होते आणि पंचवीसच्या नंतर कोर्टाचे निकाल आले, त्या लोकांना पुढे संधी नाही भेटली, फॉर्म विड्रॉलला म्हणा किंवा प्रचारला कमी दिवस भेटले, त्याच्यामुळे ती निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातल्या सर्व निवडणूक त्या रद्द केल्यात.
मला सांगा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत, बीडचे पालकमंत्री आहेत, त्यांना साधं बीडमध्ये प्रभाग किती हे सांगता येईल?
हा तो एक हास्यास्पद मुद्दा आहे सर. प्रभाग सर्वांना माहीत होते, अजित दादांना माहीत होते, सर्व स्टेजवर बसलेल्या मान्यवरांना माहीत होते. आम्ही पाठीमागून सव्वीस प्रभाग आहेत हे पण दादाला सांगितलं, पण कुठलीही गोष्ट दादाला कागदावर लागते आणि योगायोग तो कागद आमच्या विजयराजेंच्या पी एकडे खाली होता, तो स्टेजवर नव्हता. नंतर तो कागद आम्ही दिला, आम्ही पाठीमागून सर्वजण सांगत होतो दादा सव्वीस प्रभाग आहेत, सव्वीस प्रभाग आहेत. आम्ही रोज प्रचारच करतो ना, सर्वांनाच माहिती आहे ना स्टेजवर बसलेल्या मान्यवरांना <clears throat> की सव्वीस प्रभाग आहेत, पण दादाला सगळे सर्व गोष्टी ह्या कागदावर लागतात. दादा नियमाचे आणि कागदाचे पक्के, त्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टी कागदावरच लागतात. तो कागद लवकर नाही आला त्यामुळे थोडा गोंधळ झाला आणि विरोधकांनी तीच गोष्ट उचलली, तोच फिरायचे प्रभाग माहिती नाही. अरे दादा आम्ही रोज तोच प्रचार करतोच ना, सर्वांना सर्व सर्व प्रभाग माहिती आहेत, पण काही कुठंतरी एखादी गोष्ट दाखवायची आणि त्याचा प्रचार करायचा. आज प्रचार विकासावर पाहिजे, व्हिजनवर पाहिजे, ते सोडून प्रचार कुठं चाललाय, कुठंतरी दादा काय बोलले, कुणीतरी तुमचा विरोधक कमजोर झाला, अरे विकासावर बोला. पस्तीस वर्षात आपण काय केलंय आणि दादांनी ह्या सहा महिन्यात काय केलंय हे कुठंतरी बोललं पाहिजे ना. तर विनाकारण जातीवर पातीवर किंवा वेगवेगळ्या गोष्टीवर राजकारण नेऊन घालणं चुकीचं आहे. खरंच आपण काम केलं असेल तर विकासावर बोललं पाहिजे.
यापूर्वी जी काही सिद्धविनायक कॉम्प्लेक्स या ठिकाणी सभा झाली होती अजित पवार यांची, त्यावेळेस ते रामकृष्ण हरी चा उल्लेख त्यांनी केला, कोणत्या हेतूने केला? कारण की तो सुद्धा सकारात्मक दृष्टिकोनातून अनेकांनी तो व्हिडिओ फिरवला, नेमकं तथ्य काय आहे?
सर दादा एक सं वारकरी संप्रदायाला मानणाऱ्या पैकी आहेत दादा, आणि साहजिकच मराठवाडा हा संतांची भूमी मानला जातो, त्यामुळे दादा आल्यानंतर राम राम रामकृष्ण ह्या गोष्टी दादा कॉमन ह्याच्या आधी पण बऱ्याच वेळेस मानलेले आहेत. आणि ज्या अजित दादा पवार हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रमुख चेहरा आहे मा नगरपालिकेचा, तो पॅनल दादाच्या नावाने उभा आहे, तिथं दादा असे कशी चूक करतील? ते संताची भूमी आहे, आपण मराठवाड्यात आलो ते साहजिक आपण कुठे भेटल्यावर एकमेकाला बोलतोच ना, ते सहज बोलून गेले. त्याचा कुठेतरी मी म्हणलं ना, विकासावर न बोलता वेगवेगळे मुद्दे डायव्हर्ट करून लोकांचं मन कसं विचलित होईल यासाठी हे मुद्दे सर्व पेरले जातात.
बरं, काय विजन आहे बरं तुम्हाला बीडकरांनी तुमच्या पॅनलला पसंती दिलीच तर काय तुम्ही असे बदल करणार आहात?
बदल सर तुम्हाला आता ह्याच्यातच दिसतील. ह्या सहा महिन्यात दादांनी किती पैसे दिले आणि काय केलं. आम सो साधं एक उदाहरण सांगतो. जाणीव ग्रुपने आपल्या ह्या भागात झाडं लावले. ते झाडं दरवर्षी ते लाईन लाईट ऑफिसचे लोक येतात आणि दरवर्षी वरून तोडून टाकतात, कारण वर तारा येतं, त्या तारामध्ये झाडं गेली की लाईटचे प्रॉब्लेम होते अनेक होते. मग ऑक्सिजन कधी भेटणार आपल्याला? आपलं हिरवं बीड कधी दिसलं आपल्याला? तर मग दादांनी त्याचं व्हिजन केलं, बीड शहरातल्या सगळे पोल काढून टाकायचे आणि सगळी लाईट अंडरग्राऊंड करायची. हे पस्तीस वर्षात आजपर्यंत कुणी केलं का? दादांनी चलत चलत बघितल्या ह्या तारा सगळ्या लोंबत्यात. ह्या ताराचं त्यांनी इंजिनियरला बोलून घेऊन ह्या तार एक पण नकोय मला, रस्त्यात पोल नकोय. किती ऍक्सिडेंट पोलमध्ये झाले. आपण नाट्यगृहाच्या रोडने जातो शिवाजी विद्यालयाकडे, डीपीमध्ये पोलमध्ये सगळ्या बायपासला किंवा त्या रिंग रोडला सगळे पोलमध्ये. हे पस्तीस वर्षात जमलं नाही. ते व्हिजन दादाचं आहे ना, अंडरग्राऊंड ड्रेनेज करणं, अंडरग्राऊंड लाईट करणं, रस्ते करणं, स्वच्छता ठेवणं, हे सगळं दादाच व्हिजन आहे. दादा आल्यानंतर छत्तीस का चाळीस घंटा गाड्या दादाने पहिल्या डीपीडीसीमध्ये दिल्या. मग ह्याच्या आधी अनेक डीपीडीसी झाले, अनेक लोक सत्तेवर होते, कुणी का नाही दिल्या? हे कुठेतरी व्हिजन आहे ना दादाचं. आणि व्हिजनचं दादा सगळ्यात मोठं पिंपरी चिंचवड आणि बारामती. आपण अनेक वेळेस गेल्या, तुम्हीच गेलतात मागच्या वेळेस, तुमचं अधिवेशन होतं पत्रकारांचं, सगळ्यांनी तिथून पोस्ट केलंय की आपलं बीड बारामतीसारखं कधी होईल. आता ती वेळ आलेली आहे ना, ती संधी दादांनी दिलेली आहे आपल्याला. आणि आमचा चेहराच दादाचा आहे, विकासाचा चेहरा आहे आमचा. आम्ही मत आम्हाला मागतच नाहीत, आम्ही मत विकासाला आणि दादाला मागतो की जेणेकरून आपल्याला बीडची बारामती करायची.
प्रचार तुम्ही सुद्धा करताय, कॉर्नर बैठका सोबत आहात तुम्ही, काय कसं आहे हो प्रतिसाद?
सर प्रतिसाद एकदम चांगला आहे, जोरात आहे आणि नागरिकांना पण वाटतं काहीतरी बदल करावा, कारण पस्तीस वर्ष वारंवार आपण जे केलंय, ठीक आहे, पस्तीस वर्ष एका घराला दिलं, आता एक वेळ दादाला देऊन बघू. आजपर्यंत ह्यांनी पस्तीस वर्षात काय केलं आणि दादा पाच वर्षात काय करते, चला अनुभव येईल ना सगळ्यांना, कुणाला तरी सत्ता देणारच आहेत ना आपण, ते वेळ दादाला देऊन बघू दादा काय करते. तुम्हाला नाहीच वाटलं दादाने पाच वर्षात काय केलं तर परत आहेत आपले पहिले पाडे पंचावन्न.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जे काही शहरामधले काही प्रलंबित, म्हणजे तुम्ही उद्यानाचा जर आपण प्रश्न पाहिला तर आजपर्यंत मार्गी लागला नाही, म्हणजे लोकांना निवांत वेळ घालवण्यासाठी जर शहरात कुठे जायचं असतं असं काही तुमच्याकडे आहे तसं?
हो सर, झालं विजन. कंकालेश्वर मंदिराची तेरा का चौदा एकर जमीन आहे, ते आज रोजी पडीक आहे, तिथं काहीच नाही. दादांनी त्या दिवशी बोलून घेऊन त्याचा जमीन मोजून तिथं गार्डन, अद्ययावत गार्डन कसं करता येईल, म्हणजे मोठं क्रीडांगण, तारांगण, सॉरी तारांगण, लहान मुलांना वयोवृद्धांना सगळ्यात मोठं गार्डन कुठं होईल ना ते कंकालेश्वरला होईल. कारण चौदा एकर कंकालेश्वरची जागा आहे आणि आजूबाजूला काही शासकीय जागा आहे. दादा मुली ती सगळी एकत्र करा, सव्वीस का तीस एकर जागा होती, सगळ्यात मोठं क्रीडांगण तारांगण ते तिथं <clears throat> एवढं मोठं विजन आहे दादा, ते कंकालेश्वर तिथं करणार आहे.
ही जी निवडणूक आहे अंतिम टप्प्यात आहे, जातीपातीचं राजकारण चलन असं वाटतं?
नाही, जातीपातीला तर लोकांनी थाराच नाही दिला पाहिजे. आणि जातीपातीचं राजकारण चाललं असतं तर क्षीरसागर कुटुंबाला एवढ्या वर्ष सत्ता दिलीच नसती लोकांनी, कारण वर्षानुवर्ष त्यांचं मतदान किती, बीड मतदार जर संघात जर बघितलं दोन अडीच हजार क्षीरसागर कुटुंबाचं, म्हणजे जातीचा विचार केला तर मत असतील. लोकांनी वर्षानुवर्ष त्यांना निवडून दिलंच ना सर्व कुटुंबाला. आजपर्यंत एकाच घरात सत्ता होती ना, आज वेगळे झालेत म्हणून ठीक आहे, क्षीरसागर कुटुंब हे एकच होतं आजपर्यंत. पस्तीस वर्ष त्यांना सत्ता दिली, त्यावेळेस तर लोकांनी जात बघितली नाही ना, मग आज विकासाला मत देतील.
शेवटचा प्रश्न, मतदानाच्या अनुषंगाने बीडकरांना तुमचं काय आव्हान असेल?
अ, बीड शहरातील सर्व मतदार बांधवांना एक विनंती करतोय की आपण पस्तीस वर्ष जे भोगलंय ते जर भोगायचं नसेल आणि बीडची बारामती करायची असेल, बीडचं पिंपरी चिंचवड करायचं असेल तर आपण नक्कीच विकासाला मत दिलं पाहिजे, अजित दादाला मत दिलं पाहिजे. अजित दादाला जर मत दिलं तर येणाऱ्या ह्या आता सहा महिन्यात काय कामं झालीत आणि पुढील पाच वर्षात काय कामं झालीत ते आपल्याला नक्कीच उघड्या डोळ्यांनी दिसेल आणि बीडची बारामती झाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद, तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. हे होते राष्ट्रवादी युवक चे जिल्हाध्यक्ष बळी अप्पा गवते. विशेषतः त्यांनी काही जे मुद्दे उपस्थित केले हे विकासाच्या अनुषंगाने केले आणि खरंच जर बीडची बारामती करायची असेल तर एक वेळेस तर तुम्ही सत्ता कोणाला तरी देणार आहात ना, तर एक वेळेस अजित पवार यांना देऊन पहा, ते नक्की बदल करतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर धांडे, बीड.